महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये ब्रेकनंतर आपलं स्वागत आणि आता पाहूयात बातमी News18 Lokmatच्या Impact ची. साताऱ्याच्या Mahabaleshwar मध्ये असलेल्या विशाल अग्रवालच्या अनधिकृत MPG क्लबवर अखेर प्रशासनानं बुलडोझर चालवलेला आहे. विशाल अग्रवालचा हा अनधिकृत MPG club News18 लोकमतनं समोर आणलेला होता. त्यानंतर साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानंतर प्रशासनानं ही कारवाई केलेली आहे.
Vishal Agarwal यांच्या MPG club या हॉटेलवर अखेर प्रशासनानं बुलडोझर चालवला. आज सकाळी प्रशासनानं ही कारवाई केलेली आहे. खरं पाहायला गेलं तर गेल्या 5 ते 6 दिवसांपूर्वी MPG club hotel हे सील करण्यात आलं होतं आणि याच्यानंतर आज सकाळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानंतर हॉटेलचे जे अनधिकृत बांधकाम आहे, जे पहिलं बांधकाम हॉटेलमधलं जे पूर्वीपासून होतं ते सोडून बाकी बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. मी आत्ता या MPG हॉटेलच्या समोर उभा आहे आणि तुम्हाला इथलं सगळं मी दृश्य दाखवतो. खरं पाहायला गेलं तर हे vishal agarwal यांचं MPG hotel आहे. आपण पाहू शकता आत्ता याला पूर्णपणे सील करण्यात आलं आहे. हा बोर्डसुद्धा आपण मागच्या वेळीही दाखवला, आत्ताही दाखवतोय. ही जागा कोणाची आहे, मिळकत भाडेपट्टा नाव हे कोणाचं आहे आणि ही जागा कोण वापरत होतं हे आपल्याला पाहायला मिळतंय. खरं पाहायला गेलं तर vishal agarwal यांचं सर्वात आधी कनेक्शन जे mahabaleshwar आहे हे शोधून काढलं ते News18 लोकमतनं. जेव्हा News18 लोकमतनं ही बातमी दाखवली याच्यानंतर सातारा जिल्हा प्रशासनानं चौकशीचे आदेश देत या ठिकाणी कारवाई केलेली आहे. हे हॉटेल पूर्णपणे अनधिकृत आहे असं एकूणच एक निदर्शनास प्रशासनाच्या आलं. जिल्हाधिकारी जे जितेंद्र डुडी आहेत यांनी चौकशीचे आदेश दिले होते. या चौकशीमध्ये हे हॉटेल कशा पद्धतीनं बेकायदेशीरपणे बांधण्यात आलं आहे, जी शासकीय मिळकत आहे ही भाडेतत्वावर या ठिकाणी खरं तर 30 वर्षांच्या घेण्यात आली, रहिवास वापर असं याच्यासाठी ती देण्यात आली होती, मात्र पूर्ण पर्पज बदलत या ठिकाणी कमर्शियल उपयोग करण्यात आला, वाणिज्य उपयोग करण्यात आला आणि यामुळं प्रशासनानं ही कारवाई केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. News18 लोकमतच्या पाठपुराव्याला खूप मोठं हे यश मानावं लागेल आणि vishal agarwalांचं MPG हे अनधिकृत हॉटेल अखेर पाडलं गेलं. कॅमेरामॅन तुषार समी, सचिन जाधव, News18 Lokmat, Mahabaleshwar, Satara.